Hi, hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज पण सकाळी सकाळी मस्त व्हिडिओला सुरुवात झाली. आज मस्त शेतातूनच सुरुवात केली आज पण. तर काल मी म्हटलं होतं तुम्हाला का मी आमच्या श- भुईमुगाचं शेत दाखवती, पण माझ्या लक्षातच नाही राहिलं. नंतर खूप उ- अं, वेळ झाला ना, तर आम्ही घरी निघून गेलो. तर आज परत मी आली इथं मळ्यामध्ये. तर म्हटलं चला तुम्हाला आहे ना क- आमचं भुईमुगाचं शेत आणि हे बघा आमची हावरी पण खूप छान अशी हावरी आलेली आहे, म्हणजे तीळ, तर ती पण दाखावं. तर चला आता आहे ना इथूनच व्हिडिओला सुरुवात करते. तर आज पण बाय आले आहे कांदे काढायला, तर त्यांच्याकडेच आली होती मी. विराज काही घरी नव्हता, तर तो लग्नाला जायला ना, तर त्यामुळं मग मी आली आज मळ्यामध्ये त्यांना पाणी वगैरे घेऊन. आणि राहिलेले जे कांदे खाली पडलेले असतात ना ते पण गोळा करायचे होते. काल तो होता ना, मग त्यांनीच गोळा केले आणि पाणी पण त्यांनीच आणलं होतं. तर त्यामुळं आहे ना मग मी घरीचं काम आवरून घेतलं. तर आज घरी कोणी म्हणजे तो नाही आहे घरी, लग्नाला जायला ना, त्यामुळं मग मीच आली इथं वावरामध्ये. तर चला आता आहे ना व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा आमचा भुईमुग. तर आज आहे ना भुईमुगाच्या वावरात आली. इथं तुम्हाला काल म्हटली होती ना मी भुईमुग दाखवती, पण मला लक्षातच नाही राहिलं. तर त्यामध्ये ना हावरी पण टाकलेली आहे आम्ही. हे बघा, हे बघा शेवटी म्हणजे शेवटपासून पर शेंड्यापर्यंत हावरीचे जे बी असतं ना ते हे बघा, खूप छान अशी हावरी आलेली आहे तीळ. आणि मधमाशा पण याच्यावर खूप आहे, अशा मधमाशा पण आहे. बघितलं ना, असं दिसतंय आमचं भुईमुगाचं शेत आणि हावरी. तर आता मी मळ्यात आली होती ना, बाय कांदे काढायला येले त्यांच्याकडे आली होती. तर म्हटलं चला तुम्हाला थोडंसं शेत दाखवावं आमचं भुईमुगाचं. तर मग दाखवती. हे कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा इथं आहे ना कांदे काढायला बाय आलेले आहे, त्यांच्याकडे आली होती मी. विराजला लग्नाला जायचं होतं ना, त्यामुळं आज माझ्याकडे ड्यु ड्युटी होती, तर मी आली होती त्यांच्याकडं कांदे काढताय ते बघायला. आणि काय झालं माहिती आहे का, घरी गेला होता विराज लग्नाला जायसाठी, पण अचानक त्याचा प्लॅन नाही झाला, त्याला गेला नाही तो लग्नाला, ऊन होतं म्हणे. आणि इथं बाया पण आलेल्या होत्या त्यामुळं, तर तो परत आला मळ्यामध्ये माझ्याकडं. बोट कापून घेशील बरं का. एवढे कांदे कापले का रे तू? हा, लय काम करतो रे. मग तर तुला पैसे द्यावे लागतील कांदे कापायचे. हं?
भारी कांदे कापितो रे. तर हे बघा असे चालू आहे कांदे कापायचं काम बायांचं. विराजवरती घमिले घेतोय, त्यांना घमिले टाकता येते नाही ना त्यामुळं. तर बघा आता हा आहे ना दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी के शूट केलाय मी. तर त्या दिवशी ना मला वेळच नाही भेटला संध्याकाळी व्हिडिओ शूट करायला, कारण कामं खूप होते ना त्यामुळं. तर आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ शूट करते. तर मस्त आहे बा सकाळचं वातावरण आहे, खूप छान असं वातावरण आहे. तर एवढे कांदे आणून टाकले घरी. तर बघा मस्त असे झाडं हिरवगार छान वाटतंय ना. तर आज आहे ना म्हटलं चला थोडंसं हिरवगार झाडे वगैरे घ्यावं, छान वाटतं मग बघायला बी. तर इथं मस्त असे मोगऱ्याचे दोन फुलं आलेले आहे. तर बघा मस्त असं वातावरण आहे. इकडं पण मोगऱ्याचे झाडे पण आहे ना ते थोडे पिवळे पडू राहिले त्यामुळं. आणि इथं आहे ना एक तुम्हाला हे लाल कलरचं जे फुल दिसतं ना त्या झाडाची एक खा खासियतच सांगते मी. तर जे पहिलं फुलं असतं ना ते दुसरं फुलं उमलून आणि मोठं होईपर्यंत ते पहिलं फुलं असतं, त्यानंतरच ते फुल खराब होतं. आणि इथं मग मस्त असा वेल आहे, ह्या वेलाला पण फुलं आलेले, पण कोणतं वेल आहे तेच माहीत नाही मला. तर असं चला आता आहे ना स्वयंपाक करायचा आहे. तर आज पण सकाळी ना लवकर पात घेऊन आलो. आज स्वयंपाक खूप लेट झाला, आज जवळजवळ साडेआठ वाजले होते तेव्हा स्वयंपाकाची तयारी चालू झाली. तर मस्त आता आहे ना गवारची भाजी करणार आहे मी, थोडीशी गवार पण आहे आणि एक वांग होतं ते, तर ते दोन्ही यांचीच भाजी करते मस्त आज, गवार आणि वांग दोन्ही एकत्र. तर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, तेल पण चांगलं तापलं आहे. आता लसूण टाकते, लसूण पण तळून घेते. काय होतं माहिती आहे का, मळ्यातले कामं जर असले ना घरामध्ये पटकन आवरून आणि जावं लागतं, त्यामुळे ना एवढं शूट घ्यायला आहे ना भरपूर असा वेळ लागतो, त्यामुळे एवढा टाईमच नाही राहत. तर कधी होतं ॲडजस्ट, कधी नाही होतं. उकत्या बाया असल्या का मग नाही होत, कारण त्या जास्त राहत्या आणि लवकर येत्या ना त्यामुळं. आणि रोजानी असल्या का मग होतं ॲडजस्ट, तेव्हा मग घेतलं जातं शूट. पण उकतं कांदे काढायला दिले होते ना आम्ही, त्यामुळं मग काही लवकर मला सकाळची रेसिपी वगैरे काय तुम्हाला टाकताच आली नाही, म्हणजे शेअरच करता नाही आली मला. तर असो चला आता मस्त आहे ना लसूण जिरे मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर गवारच्या शेंगा आणि वांगे टाकले, ते मिठामध्ये परतून घेते आणि त्यानंतर मग आहे ना मसाले वगैरे टाकते. तर थो दोन मिनटं तेलामध्ये जर परतून घेतलं ना शेंगांचा कलर असा मस्त हिरवागार असतो आणि पटकन शिजतात आणि चवीला पण छान लागतात. तर असं चला आता आहे ना दोन मिनटासाठी मी परतून घेते आणि नंतरच त्यामध्ये मसाले टाकते. तर हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला अगोदरच बोलली मी. तर दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्र केला आहे मी. तर संध्याकाळी वेळच भेटला नव्हता, खूप उशिरा बाया गेल्या ना त्यामुळं. तर पण फायनली कांदे आमचे आहे ना काढून झाले. आता काही कांदे वावरात जायची गरज नाही पडली. आणि सकाळी पण आहे ना आम्ही पात वाहून घेतली, त्यामुळं आता मळ्यात जायची काही गरज नाही. आता कांदे साठवायला इथं घरामध्ये म्हणजे घराजवळच आहे, जवळची जवळ, त्यामुळं काही टेन्शन नाही. इथंच करता येईल काम, सावलीत काही उन्हात काही असं. तर असं चला आता आहे ना दोन चमचे धना पावडर टाकते, दोन चमचे लाल तिखट टाकते. थोडंसं कमी वाटतंय मला त्यामुळं थोडंसं अजून वरून टाकते. आणि एक चमचा काळा तिखट टाकते, थोडासा गोडा मसाला टाकते आणि पाव चमचा हळद टाकते. तर असे मसाले बेसिक मसाले हे आपले दररोजच्याच घरातले. तर हे मसाले टाकून आहे ना मस्त आता आहे ना तळून घेते तेलामध्ये. तर तेलामध्ये मस्त असे मसाले तळून झाले का पाणी टाकते. आपल्या जेवढा रसा पाहिजे ना तेवढी पाणी टाकायचं आहे. तर मी आज आहे ना मा म्हणजे घाई खूप आहे, खूप भूक लागली आम्हाला. साडेनऊ वाजले होते आम्हाला स्वयंपाक करता करता आज, त्यामुळे ना गार पाणीच टाकलं आहे, त्याच्यातच भाजी शिजून घेते आज. तर आहे ना भाजी शिजायला ना मी दोन ग्लास पाणी टाकलं आहे, एवढी भाजी आम्हाला पुरेसे आहे. तर आता या भाजीला आहे ना चांगली उकळी येऊ देऊ आणि त्यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. कूट हा आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे, आपल्याला कसे भाजी पाहिजे तशी घट्ट पातळ त्याप्रमाणे आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शक्यतो आमच्या भाज्यांना आहे ना शेंगदाण्याचा कूटच राहतो दररोजच्या भाज्यांना. क्वचित आम्ही कांदा आणि टोमॅटो भा घालून आहे ना भाजी करत असतो. तर जास्तीत जास्त शेंगदाण्याचा कूटच वापरतात आमच्याकडं. तर आता ही एका गॅसवर भाजी ठेवून देते आणि पोळ्या लगेच दुसऱ्या गॅसवर करतेच, कारण आज चुलीवर गेलीच नाही स्वयंपाक करायला, खूप ऊन पण आहे बाहेर चुलीवर स्वयंपाक करायला आणि टाईम पण खूप झाला आहे, त्यामुळे ना घरातच स्वयंपाक करते. आणि आमच्याकडं कसं असतं माहिती आहे का, मळ्यात जावं लागतं ना, त्यामुळं साडेनऊला नऊ वाजता असे जेवण आमचे होत राहतात. आमच्याकडं काही नाश्ता वगैरे काही करती नाही, त्यामुळे ना स्वयंपाक हा लवकर करावा लागतो आम्हाला. त्यामुळे ना मग आता आम्हाला सवय आहे ना ती सकाळी लवकर जेवण करायची, तेव्हा भूक लागून गेली आहे. तर आता आहे ना पटकन पोळ्या पण एका गॅसवर करून घेते. विराजला पण जेवायचं आहे, त्याला पण खूप भूक लागली आहे आणि दीदीला पण भूक लागली. तर आम्ही सर्वच गेलो होतो ना पात गोळा करायला, त्यामुळं. आणि काय झालं माहिती आहे का, इतकी उष्णता आहे ना, ह्या उष्णतेने ना मी मनी प्लांट लावलेला होता ना, त्याचे पानं आहे ना पूर्ण असे पिवळे पडून आणि वाळून चालले कोपऱ्यामध्ये, तुम्हाला दिसत असेल. भांडे पण गोळा करून ठेवले सर्व. तर सर्व स्वयंपाक झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतरच आता सर्व भांडे घासणार आहे, कारण चहाचे भांडे आहे ना तसेच ठेवले होते मी आणि तशीच मळ्यात गेली होती त्यामुळं. तर मग आता म्हटलं आधी जेवण करून घेऊ आणि मग सर्व भांडे ना संगच घासू. तर चला आज आहे ना व्हिडिओची एंडिंग इथंच करते. आता भुका पण खूप लागल्या आहे, तर चला जेवण पण करायचे आहे आम्हाला. तर आजचा व्हिडिओ आहे ना छोटाच झाला आहे पण खूप छान आहे, नक्की पूर्ण बघा. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद. व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.